नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एखादा जबरदस्त असा भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये असं होणार आहे की आता ह्या राकेशने अर्णवला मारण्यासाठी जो प्लॅन केलेला आहे आणि त्या प्लॅनमध्ये मात्र आता अंजली आणि ईश्वरी ह्या दोघींचा आता हा भयानक अपघात होतो. कारण आता राकेशने गाडीचे ब्रेक फेल केलेले असतात आणि आता अंजली आणि ईश्वरी आता ह्या कामानिमित्त ज्या काही बाहेर जा गेलेले असतात, अंजलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन मात्र ईश्वरी गेलेली असते आणि तेथे आता अर्णवसाठी रचलेला हा जो काही अगदी अर्णवला मारण्यासाठी प्लॅन आहे तर त्यात म्हणजे आता ह्या दोघी अडकलेल्या असतात. हे जेव्हा आता रा अर्णवला कळ समजते, कारण गाडीचे ब्रेक लागले नाही, गाडीचे ब्रेक फेल झाले, परंतु आता देवकृपेने मात्र आता अंजली तर बेशुद्ध झालेली असते, परंतु आता ईश्वरीला शुद्ध येते. ईश्वरीच्या डोक्याला मार लागलेला असतो, परंतु ईश्वरी स्वतःची काळजी करत नाही. ती आता स्वतःची काळजी न करता घाईने अंजलीला हॉस्पिटलला घेऊन येते आणि हॉस्पिटलला घेऊन येऊन तिच्यावर आता जे काही अगदी हे उपचार सुरू होतात आणि त्यात म्हणजे अंजलीचा जीव वाचतो. आता अंजलीचा जीव वाचल्यानंतर मात्र आता हे सर्व झालेच कसे, अर्णवला मोठा प्रश्न पडतो. परंतु आता अर्णवने मात्र ईश्वरीला अगोदर thank you बोललेलं असतं की आज तुझ्यामुळे माझ्या ताईचा जीव वाचला आणि मला माफ कर, मी तुला जे काही आत्तापर्यंत बोललो असेल ते. आता ईश्वरीला तर आनंद होतो आणि दोघांचाही म्हणजे अंजली ताईंचा सुद्धा जीव वाचलेला असतो. आणि आता अंजली आता ही म्हणजे काही टेन्शन घेऊ नको असं मात्र राके म्हणजे हा अर्णव आणि ईश्वरी अंजलीला सांगतात. परंतु आता मात्र इकडे अर्णव आणि ईश्वरीला हा प्रश्न पडतो की गाडीचे ब्रेक अचानक फेल झाले कसे, कारण जेव्हा अर्णवने ईश्वरीला विचारलेलं असतं की हा अपघात घडला कसा, तेव्हा आता ईश्वरी सांगते की सर जेव्हा मी गाडीतून जात होतो तेव्हा आता ड्रायव्हरला गाडीचे ब्रेक आहे तर ते लागेना आणि हे ड्रायव्हरचे जे काही ब्रेक अगदी त्याने दाबण्याचा प्रयत्न केला पण काही न होता क्षणी हा इतका मोठा अपघात घडलेला आहे. तेव्हा आता म्हणजे अर्णव विचार करतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी मला असं वाटतं की हा नक्की त्या राकेशचा प्लॅन असेल, कारण या गाडीतून अगोदर मला जायचं होतं आणि त्या अर्णवने आता गाडीमध्ये जाणार आहे हे मात्र त्या राकेशला समजले असेल आणि त्याने मला मारण्याची धमकी दिलेली होती. हे सगळं काही आता अर्णवला आठवून तो ईश्वरीला हे सगळं काही सांगतो. म्हणजे हे नक्की राकेशचा डाव आहे हे आता अर्णवच्या लक्षात येते. अर्णव म्हणतो की ईश्वरी आता ह्या राकेशला या नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा द्यावीच लागेल, कारण आज जर ताईच्या जीवाला जर काही झाले असते तर आपण काय केलं असतं. आता ताईसमोर हे सत्य यायला हवं आणि ह्या राकेशला त्याच्या पापाची शिक्षा मिळायला हवी असे मात्र आता हा अर्णव ठरवतो. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, अगोदर आपल्याला ताईच्या तब्येतीची काळजी घेऊन त्यांना अगदी बरं करायला हवं आणि मग मात्र आता या राकेशकडे आपल्याला बघावं लागेल. काही झालं तरी आता तो आणखीन काही त्रास देण्याचा प्रयत्न नक्की करू शकतो. ईश्वरी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका सर, मी आता लगेच काही ना काही प्रयत्न करत आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही अर्णवला म्हणत असते की यासाठी मात्र माझ्याकडे एक पुरावा आहे. आता पुरावा असा आहे की अंजलीच्या डोहाळे जेवणात मात्र आता अंजली ताईंचं डोहाळे जेवण आपल्याला करायचं आहेच आणि त्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमा मात्र आता ह्या राकेशचा खरा चेहरा उघडा होण्यासाठी आपल्याला एक प्लॅन करायचा आहे. कारण अंजली ताईंसमोर जेव्हा आता हे सत्य एक दिवस येईल तेव्हा आता ह्यांना अगदी ह्या राकेशचा खरा चेहरा कळायलाच हवा. आज जर सर काही ताईच्या जीवाला झाले असते तर आपण काय केलं असतं आणि यापुढे मात्र तो आणखीन काही डाव खेळू शकतो, त्यासाठी आत्ताच आपल्याला काहीतरी करावे लागेल. अर्णव म्हणतो की आता त्या राकेशला मी नाही सोडणार. ईश्वरी मात्र अर्णवला म्हणते की तुम्हाला माझी शपथ आहे की जर तुम्ही आत्ता त्याला काही म्हटलात, माझ्याकडे आता एक असा भक्कम पुरावा आहे तर तो पुरावा मी आता ह्या अंजली ताईंच्या समोर घेऊन येते आणि आता माझे आईवडील जरी आता हे आता ह्या अंजली ताईंसमोर आले आणि आता ह्या डोळ्याच्या कार्यक्रमाला जेव्हा ते राकेशला समोर बघतात आणि आता ह्या राकेशचं खरं चेहरा मात्र ते समोर आणतीलच. आणि जे साखरपुड्याचे जे काही फोटो आहे, राकेशने जे साखरपुड्याचे फोटो माझ्याबरोबर खोटा साखरपुडा ठरून आम्हाला जेवढं फसवलेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीचा पुरावा मी आज अंजली ताईंना देणार आहे. त्यामुळे अर्णव सर तुमची फक्त साथ मला हवी आहे. अर्णव म्हणतो की ईश्वरी तू काही काळजी करू नको, आता मी सगळं काही अगदी व्यवस्थित करत आहे. त्यानंतर आता इकडे नम्रता आणि आकाश यांची अगदी म्हणजे जवळीक खूप वाढलेली असते. दोघंही आता एकमेकांबरोबर जास्त वेळ घालवत असतात आणि हे सुप्रियाच्या लक्षात येते. सुप्रिया मात्र आता नम्रताला अगदी सांगण्याचा खूप प्रयत्न करत आहे, परंतु नम्रता ऐकायला तयार नसते. नम्रता म्हणते की आमच्यात तसं काही नाही, परंतु आता सुप्रियाला काहीतरी म्हणजे डाऊट येतो. सुप्रिया म्हणते की आता मला आकाशची एकदा बोलावंच लागेल. नम्रता तर ऐकायला तयार नाही आणि त्यात म्हणजे आता इतकं मोठं आपल्या ईश्वरीचा संसारसुद्धा पणाला लागलेला आहे, मग आपण काय करायचं. आता मात्र ही सुप्रिया आहे तर ती सुप्रिया मात्र ईश्वरीची भेट घ्यायला मात्र इकडे राजेश शिर्केंच्या घरात आलेली असते आणि आता वल्लरी लगेच तिला बघते आणि लगेच रूममध्ये जाऊन लपते. आता मात्र सुप्रियाला ह्या ईश्वरीशी बोलायचं असतं म्हणून आता सुप्रिया ईश्वरीला घेऊन जरा बाहेर येते आणि राकेशबद्दल आणि ह्या अर्णवबद्दल चौकशी करते, राकेश काय करतो, तो तुला काही त्रास वगैरे देतोस का? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, पण अगं जो काही अपघात आई आज झाला तर त्या अपघातातून मी आणि अंजलीताई तर वाचलोच, परंतु अंजलीताईंची अवस्था खूप बिकट आहे आणि अर्णव सर स्वतःला सावरतात, कारण ते माझ्यावर आता इतकी चिडचिड वगैरे करत नाही, परंतु आपल्याला त्यांना खरं सत्य काय आहे हे त्यांच्या डोळ्यासमोर अगदी आणावं लागेलच, तरच आता या अगदी आपल्या जो काही गुन्हा आपण केलेला नाही तर त्यातून आपली सुटका होऊ शकते. सुप्रिया म्हणते की तू काळजी करू नको, मी सगळे काही पुरावे शोधत आहे, परंतु मला एक सांगायचं आहे की नम्रता आणि आकाश या दोघातील जवळीक खूप वाढत आहे, त्या दोघांना आपल्याला वेगळं करावं लागेल. तेव्हा ईश्वरी म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नकोस, अगं नम्रता आणि आकाश या दोघांमध्ये असं काही नाही, अगं ते दोघं एकमेकांबरोबर फिरतात आणि अर्णव सरांनीच आता आकाश सरांना तिकडे नम्रताची मदत करायला पाठवलेलं आहे, तू काही काळजी करू नकोस. आता मात्र इकडे ह्या वल्लरीच्या सुद्धा लक्षात येते. आता ती म्हणते की मला ह्या मुलीला भेटावं लागेल आणि ह्या मुलीला एकदा खडसावून सर्व काही तिची लायकी दाखवून द्यावी लागेल, तरच मात्र आता ही आकाशपासून दूर होऊ शकते. म्हणून वल्लरी आता ह्या नम्रताला अगदी भेटायला लाव क्लाउड किचनवर येते आणि तेथे येऊन मात्र आता जो काही तमाशा ती करते, नम्रताचा खूप अपमान करते. नम्रताचा अपमान करून मात्र आता ती तेथून जायला निघते आणि त्याच वेळेस आता नम्रता बिचारी रडत असते आणि तेथे सुप्रिया येते. सुप्रिया तेथे आल्यानंतर मात्र आता जेव्हा या वल्लरीला बघते तर तिला धक्काच बसतो आणि आता धक्का बसल्यानंतर ही तीच बाई आहे, म्हणजे हिच्यामुळे आता ईश्वरीचा संसार पणाला लागलेला आहे आणि अर्णवच्या आई वडिलांचा आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, ही तीच बाई आहे असे मात्र आता जेव्हा सुप्रिया म्हणते आणि आता वल्लरी घाईने तिथून निघून जाते. आता ही नम्रताला विचारते की अगं ही बाई इथे कशाला आली होती आणि ही कोण आहे? तेव्हा आता नम्रता सांगते की ही तर आता त्या म्हणजे आकाश सरांची आई आणि अर्णव सरांची मामी आहे. हे ऐकल्यानंतर आता न सुप्रियाला मोठा धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की नम्रता तू काय बोलतेस? तेव्हा आता नम्रता म्हणते की आई पण त्या बाईला बघितल्यानंतर तू इतकी अगदी धक्कादा धक्का का बसला तुला? आणि सुप्रिया विचारते की अगं नमू काय झालं, तू का रडतेस? तेव्हा नम्रता म्हणते की काही नाही, ती बाई वाटेल तसं बोलायला येथे आली होती, माझी काही चूक नसताना. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की मी तुला सांगत होते पण ह्या बाईला म्हणजे मी चांगली ओळखते, ही बाई दिसते तशी नाही, कारण ह्या बाईमुळे आता कित्येक जणांचे संसार मोडलेले आहेत. अर्णव सरांच्या आईवडिलांचा संसारसुद्धा ह्याच बाईमुळे मोडला, नक्की ही तीच बाई आहे. आता मात्र सुप्रिया विचारात पडलेली असते. आता नम्रताला अगदी टेन्शन येतं. नम्रता म्हणते की आई तू नक्की काय बोलतेस, हे तर आकाश सरांची आई आहे आणि ह्या तू असं कसं बोलू शकते? आता सुप्रिया म्हणते की तुला काही माहिती नाही नमू, तू शांत हो. परंतु आता नम्रता ऐकायला तयारच नसते.
नम्रता मात्र आता सगळं काही जे खरं आई लपवत आहे आपल्यापासून तर ते सर्व काढून घेण्याचं ठरवते आणि हे फक्त आणि फक्त आपल्याला ईश्वरी सांगेल आणि ईश्वरीला आपल्याला भेटावं लागेल. म्हणून नम्रता आता घाईने ईश्वरीला भेटायला येते, परंतु त्या अगोदर मात्र आता आपल्याला आकाश सरांशी बोलावं लागेल आणि त्यांच्या आईने जो आपला अपमान केलेला आहे ते सर्व सांगावं लागेल. म्हणून नम्रता आता आकाशला भेटण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र आता अर्णवला खूपच राग येतो. अर्णव आता ह्या राकेशची गचंडी धरतो, परंतु आता हा डोहळ्याचा कार्यक्रम आहे तर तो थाटामाटात पार पडण्यासाठी मात्र ईश्वरीने एक प्लॅनिंग केलेलं असतं आणि ह्या डोहळ्याच्या कार्यक्रमात मात्र आता जे काही राकेशचे आणि तिचे साखरपुड्याचे जे काही फोटो आहे तर ते अंजलीच्या समोर आणलेले असतात. तर आता या फोटोने मात्र आता अंजलीसमोर सत्य कसं येतं आणि ईश्वरी सगळे पुरावे मात्र आता अंजलीताईंना देऊन अंजलीताईंची ह्या संकटातून कशी मुक्तता करते हे आता आपण अगदी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आता पुढे नक्की काय होणार आहे, कारण ईश्वरी जेव्हा अंजलीला हे सर्व सत्याचा पुरावा देते आणि अर्णव ह्या राकेशला पोलिसांच्या ताब्यात देतो आणि शेवटी नम्रता आणि आकाश या दोघांना एकत्र अर्णव आणि ईश्वरी कसे घेऊन येतात हे बघणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.